हाँ बोलो ना, कहाँ से बात कर रहे हो?
मैं बिहार से बोल रहा हूँ. मेरा एक मालिक के पास पेमेंट फंसा था, महाराष्ट्र में नाते पुते का मालिक है.
कहाँ का?
नाते पुते का मालिक है.
कहाँ पे आता है ये?
नाते पुते, सोलापुर जिला.
बर बर, कहाँ काम किया है?
मैं अभी नाते पुते में भी काम किया हूँ, उसके बाद से रायपुर में उसका काम गया था, वहाँ पे भी काम किया हूँ. अभी आया है वाशिम हिंगोली में उसका काम.
बर बर, क्या काम है?
वहाँ पे भी काम किया हूँ तो बहुत मार भी मारा है, उसके बाद पैसा भी नहीं दे रहा है. टाइम पे टाइम दे रहा है, पैसा नहीं दे रहा है.
अच्छा अच्छा, क्या काम है?
तो वो पोकलन मशीन का मालिक है वो.
अच्छा अच्छा, पोकलन मशीन का मालिक और तुम उसका ड्राइवर हो क्या?
हाँ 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 हाँ.
अच्छा अच्छा, कि, कितने साल से काम कर रहे हो?
मैं इसके पास चार साल से हूँ. क्या प्रॉब्लम हुआ है, चार साल से मैं हूँ, बराबर पेमेंट देता था. इसके पहले भी तीन महीने का पेमेंट दस हजार ही दिया, लेकिन मेरा बीस हजार पेमेंट है महीने का इसके पास.
बर बर.
इसने क्या किया है पता है? इसका भांचा है एक, उसने बहुत मार गाली दिया.
किसने?
इसका भांचा है एक मालिक का.
अच्छा, किसको गाली दिया?
हाँ, मैं तो होली के दिन चिकन का पातीला पूछा उससे कि पातीला किधर है, तो उसने गाली दिया ऐसा, वो आपको बता भी नहीं सकता मैं, मराठी में हमको भी समझ में आता है की काय म्हणलं माहिती का काका?
हाँ हाँ. बर बर. अच्छा अच्छा.
ऐका हॅलो, ते शिव्या दिलेले लेख होता ना, शिव्या दिलं त्यामुळे तुम्हाला सांगाय सुद्धा येत नाही. मी माघारी शिव्या दिले तर मालकानं ऐकलं तर मला ले हाणले.
बर बर, तुम्हाला मराठी येते का?
हो येते.
हा बोला, मराठीत बोला मग.
ते विषय झाले एकच, मी चिकनच्या पातीला त्यांना विचारलं कुठे आहे पातीला, त्याचे रेकॉर्डिंग पण माझ्यापाशी आहे बरं का.
बर.
हां, रेकॉर्डिंग पण माझ्यापाशी आहे. ती पातीला विचारलं तर ती काय म्हणलं, तुला कळत नाही होय पातीला कुठे आहे. मी म्हणलं अहो पातीला तुमचे पाशी होतं, तुम्ही सांगे फोन करून विचारलं. परत समोर गेले तर ती पातीला पशी बसलो होतं आणि ते नंतर मला तीच शिव्या दिल्या माघारी परत.
हां. बर बर.
हां, आणि मालकानं मी शिव परत ना शिव्या दिले तर दिलं, मी आई जवळ म्हणलं तर मला हाणायला लागले दोन तिघ जण धरून. ले हाणलं, आता पगार बिगार काहीच द्या नाही.
बर बर, मग तुम्ही काम सोडलं का तिथलं?
काम आता सोडवून दिलेलं आहे, त्यांनी सोडवायला लावलं आहे, पण पगार दे नाही. अठ्ठावीस तारीख एकोणतीस तारीख म्हणते, तसा दोन दिवस चार दिवस म्हणते होळीपासनं.
बर बर. बर बर.
काम तुम्ही सोडून दिलं का?
हो.
बर बर. प्रॉपर कुठले तुम्ही?
मी बिहारचे आहे प्रॉपर, बिहार गोपालगंजमध्ये माझे घर आहे, गोपालगंज जिल्हा आहे माझं.
बर बर.
हां.
अच्छा अच्छा, चालतंय. पेमेंट काढून देतोय मी. हं?
हां हां. पण मालकचे नाव सांगू का त्याचे प्रॉपर सगळं सांगू का तुम्हाला?
अच्छा अच्छा.
ते त्या राजकारणात आहे हे जे मोहित पाटील, मोहिते पाटील माहिती आहे का तुम्हाला?
हो हो हो.
हां, त्यांचे राजकारणात आहे. ते सरपंच होतं ग्रामपंचायत मांडवेच्या, पंधरा वर्ष सरपंच होतं ती.
बर बर बर.
हां, आता सरपंच नाही, आता सदस्य आहे ती. त्याचे सदस्य सात आठ आहे, एक ती सदस्य माझे मालक आणि एक अजून इथं सदस्य आलेला आहे. ती हात मोडून धरला आणि लेहनलं मला.
बर
रीडच्या हद्दी मला वाटतं मोडलेला आहे, तसंच झोपाय सुद्धा ये नाही.
बर.
आणि सगळ्या जणाला इथं दोन चार जणाला सांगितलं होतं, तिथं काय म्हणलं माहिती का दादा?
हं.
तिथं म्हणलं आहे की भाजीत माती टाकला आहे, आमका केला आहे, आमका केला आहे. आणि चोवीस तास मी दादा ड्युटी केला आहे इथं. ह्यांच्या घरी होतो का मी मांडवेमध्ये, तेव्हा मी दिवसा मिशन चालवलं, रात्री ह्यांचे बाजरी भिजवाय गेलेला आहे बर का.
बर बर. बर बर.
जर आठ वाजलं तर पायात हाणून उठवत होतं. रायपूरमध्ये काम गेले ह्यांचे, तेव्हा मी सकाळी आठला चालू करून पहाटे पा साडेपाच सहाला बंद केलेला, कवा साडेपाच कवा सहा सहा वाजता. आठ वाजले की तेव्हा पण पायात हाणून उठवत होता.
बरं, ठीक आहे. हॅलो. बरं, चालतंय, ठीक आहे. तुम्हाला मदत करतो मी, नंबर पाठवून द्या. हं?
नंबर त्यांचे पाठवून देऊ का?
हो. हॅलो.
पाठवायचं मेसेज करू का?
हां हां. नाव काय त्यांचं?
तानाजी पालवे.
कोण आहेत हे?
ते तानाजी पालवे माझे मालक आहे.
मालक.
हां, माझे मालक आहे, पण पगार देणार शिवेले देते.
बरं, चालतंय, ठीक आहे. पाठवून द्या मला हो नंबर.
पण ती खोट बोलते बरं का दादा, खोट लय बोलते, पण खोट बोलते तर रेकॉर्डिंग पाठवते.
बरं बरं, चालतंय, बघतो मी करून. बरं, चालतंय, द्या नंबर आणि ते पाठवून. हं?
ठीक आहे.